नमस्कार सर्वांना, अनुष्का किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आपण आज मस्त असे वरणफळं केलेले आहेत. तर रात्रीच्या जेवणामध्ये भाजी काय करायची हा खूप मोठा प्रश्न असतो. तर आपण आता आज मस्त असे वरणफळं बनवलेले आहेत, तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी गॅसवरती एक कढई ठेवली, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकलं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मी मोहरी टाकली अगदी चिमूटभर. त्यानंतर जिरे टाकले. जिरे मोहरी छान अशी तडतडल्यानंतर इथे मी मोठ्या साईजचं एक टोमॅटो घेतलं, बारीक चिरलेलं, आणि ते टाकलं. टोमॅटो छान असं परतल्यानंतर आपण यामध्ये आता हिरवं वाटण टाकायचं आहे. तर या वाटणामध्ये मी आलं, कोथिंबीर, लसूण आणि खोबरं भरपूर असं हे वाटण घालायचं आहे, अगदी बारीक करून. तर हे वाटण पण छान असं आपण परतून घ्यायचं आहे अगोदर. टोमॅटोही छान असं मऊ झालेलं आहे, वाटण पण मस्त परतलेलं आहे. आता आपण इथे मसाले काढलेले आहेत ते पाहूयात. तर इथे मी मॅगी मसाल्याचे 2 पाऊच घेतलेले आहेत. चवीपुरतं मीठ, 1 चमचा काळं तिखट, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद. आता हे आपल्याला सगळे यामध्ये टाकायचं आहे. तर व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं मसाला आणि छान असं परतून घ्यायचा. मसाला परतल्यानंतर यामध्ये आपण इथे मी 1 वाटी तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे. शिजवताना यामध्ये मी थोडीशी हळद आणि हिंग आणि थोडंसं तेल टाकून शिजवली. यामुळे छान असा सुगंध येतो या डाळीला. तर ही डाळ आता आपण व्यवस्थित अशी परतवून घ्यायची. डाळ खूप जास्त आपल्याला फेटून घ्यायची नाही आहे, तर मी अगदी हलक्या हाताने फेटून घेतली. थोडी थोडी जाडसरच ठेवायची आहे डाळ. तर आता आपण ही डाळ व्यवस्थित परतून घेतली. आता आपण यामध्ये घालायचं आहे गरम पाणी, गार पाणी घालायचं नाही आहे, यामुळे चव बिघडते. त्यामुळे मी इथे गरम पाणी घातलेलं आहे. तर आपल्या अंदाजानुसार आपण पाणी घालायचं आहे, आपल्याला किती वरणफळं करायचे आहेत त्यानुसार. तर आता हे व्यवस्थित असं फोडणी दिलेलं वरण उकळून देणार आहे. तोपर्यंत आपण इथे एक परात घेऊन त्यामध्ये मी गव्हाचं पीठ चाळलेलं आहे. आपल्याला आता इथं कणिक भिजवायची आहे.
खूप जास्त अशी दाटसर मळायची आहे आपल्याला ही कणिक. तर यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि आपण ही आता व्यवस्थित अशी थोडं थोडं पाणी टाकून मळून घेऊयात. तर इथे मी थोडं थोडं पाणी टाकून या प्रकारे एकदम दाटसर अशी कणिक मळून घेतलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि व्यवस्थित अशी मऊ करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण ही 10 मिनटं आपण अशीच ठेवून द्यायची आहे भिजवण्यासाठी आणि 10 मिनटं भिजवल्यानंतर आपण याचे फळं लाटणार आहेत. तर तुम्हाला पुढे दाखवते. तर इथे 10 मिनिट कणिक भिजलेले आहे. आता आपण पोळपाटावर छोटासा एक गोळा घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा जेवढा होईल तेवढा पातळ लाटायचा आहे, जाड ठेवायचा नाही, नाहीतर फळं आपण यामध्ये टाकले तर हे पिठूळ लागणार, त्यामुळे जास्त होता होईल तेवढी आपल्याला पातळ लाटायची. तर व्यवस्थित अशी ही पोळी लाटून झालेली आहे. तर आपण याला चाकूने असे छोटे छोटे चौकोनी तुकडे कट करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी कशी करते. एक साईडने आपले हे व्यवस्थित असे कट करून झाले की आपण परत पोळपाट फिरवून दुसऱ्या साईडने असे व्यवस्थित असे कट करून घ्यायचे आहेत आणि बरोबर असे काप करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. तर बघा इथे मी व्यवस्थित असे कट करून घेतले. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत सुट्टे करून आणि आपण जे वरण फोडणी दिलेलं आहे त्यामध्ये आपल्याला हे फळं टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मी सगळे हे फळं लाटून घेतले. आता वरणाला छान अशी उकळी आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता मी व्यवस्थित असे छोटे छोटे चौकोनी कट करून घेतलेले आहेत हे फळं. आता आपण हे एक एक करून या वरणामध्ये टाकायचे आहेत आणि व्यवस्थित असे हलवून याला 10 ते 15 मिनिट आपण उकळून घेणार आहे. तर सगळे हे फळं टाकून झालेले आहेत आणि व्यवस्थित असे हलवून घेतले. आता आपण याला 10 ते 15 मिनटं शिजवून घेऊयात. तर याच्यावरती आता आपण अर्ध झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आहेत. तर मस्त असे आपले 10 ते 15 मिनिट हे फळं शिजवून झालेले आहेत. मस्त असा सुगंध पसरलेला आहे. आता मी यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली आणि आपले हे वरण फळं रेडी झालेले आहेत. तर तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. चला तर मग बाय बाय. श्री स्वामी समर्थ.